नमस्कार बालमित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये नवीन अभ्यासक्रमावर आधारित इयत्ता पहिलीच्या मराठी विषयाची माझ्या या दारातून ही कविता आणि तिचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते? मामा येतो नि मामी येते, गोड गोड खाऊ देऊन जाते. काका येतो नि काकी येते, छान छान बाहुली देऊन जाते. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते? दादा येतो नि वहिनी येते, चणे फुटाणे देऊन जाते. बाबा येतात नि आई येते, गोड गोड पापी घेऊन जाते. धन्यवाद बालमित्रांनो. आता यानंतर आपण या कवितेवर आधारित स्वाध्याय अभ्यासणार आहोत. एक नंबर, या कवितेत दारातून कोण कोण येत आहेत? तर दारातून मामा, मामी, काका, काकी, दादा, वहिनी, बाबा आणि आई हे सर्वजण येत आहेत. नंबर दोन, मामा मामीने बाळासाठी काय आणले? तर मामा मामीने बाळासाठी गोड गोड खाऊ आणला. यानंतर तीन नंबर, गोड गोड पापी कोण घेते? तर गोड गोड पापी आई घेते. यानंतर नंबर चार, तुझ्या घरी सणासाठी कोणकोणते पाहुणे येतात? तर आपल्या संस्कृतीमध्ये जे वेगवेगळे सण आहेत त्यामध्ये दिवाळी आहे, दसरा आहे, असे वेगवेगळे सण असतात. या सणाला मामा, मामी, मामे भाऊ, मामे बहीण, मावशी, काकी, काका, मावस भाऊ, मावस बहीण इत्यादी पाहुणे येत असतात. धन्यवाद. व्हिडिओला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.